औरंगजेब हा क्रूर शासक होता. औरंगजेबाने स्वतःच्या वडिलांना जेलमध्ये टाकलं. स्वतःचा मोठा भाऊ जो संविधानाच्या विचाराचा होता, सेक्युलर विचाराचा, दाराशिखा, याचा खून केला. नुसता खूनच केला नाही तर दाराशिखाचं मुंडकं कापून पूर्ण दिल्लीमध्ये फिरवलं. स्वतःचा लहाना भाऊ जो होता त्याला पागल करार दिला, त्याच्यावर विष प्रयोग केला, त्याला मारून टाकलं. आणि सदाकदा धर्माचा आधार हा औरंगजेब घ्यायचा. औरंगजेब कधी हजला पण गेला नाही आणि हा क्रूर शासक होता. आज देवेंद्र फडणवीसही तेवढेच क्रूर आहेत. सदाकदा धर्माचा आधार घेतात आहे, जिथे खासदारांच्या लेकीबाळी सुरक्षित नाही. हा प्रकार आज दुर्दैवानं आज महाराष्ट्रात हा देवेंद्र फडणवीस सारखाच आहे. त्यामुळे औरंगजेब आणि देवेंद्र फडणवीस यांचा कारभार एकसारखा आहे.
औरंगजेबी प्रवृत्ती नसानसात भिनले. कुणाचं उदात्तीकरण केलंय हे आपल्या लक्षात येईल. खरं म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांची ओळख एक उत्कृष्ट प्रशासक म्हणून 5 वर्ष मागच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. तसं HARSHWARDHAN SAPKAL कोण आहे तिथपासनं सुरुवात होईल. पहिलं त्यांनी महाराष्ट्रात ओळख करावी, स्वतःचं एक व्यक्तिमत्व किंवा जनतेच्या मनात विश्वास होईल अशा प्रकारचं काहीतरी करावं, मग तुमच्या बोलण्याला कोणतरी किंमत देईल.